तर विधानसभेच्या निकालांमध्ये तफावत नाही. EVM तपासणीनंतर निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलेलं आहे. Maharashtra Vidhansabha निवडणुकीत वापरल्या गेलेल्या सर्व इलेक्ट्रॉनिक EVM आणि व्हीव्हीपॅटची तपासणी करण्यात आली आहे. कोणतीही तफावत यात आढळलेली नाही, त्यामुळे निकालांबाबत शंका घेण्याचं कारण नाही असं भारतीय निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. काँग्रेस नेते राहुल गांधींसह आपापल्या मतदारसंघात पराभूत झालेल्या 10 उमेदवारांच्या तक्रारींनंतर हे पाऊल उचलण्यात आलंय. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, अखेर स्पष्टीकरण दिलेलं आहे निवडणूक आयोगानं, काय अधिक माहिती?
आणि त्यासाठी आता जे पराभूत झालेले उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते हे लक्षात घ्या, कारण तीन पद्धतीने ही पडताळणी झाली.
हम्म
एकदा तर मॉक पोल झालाय, म्हणजे कुठे झालंय, कोपरी पाच पाखाडी म्हणजे जितेंद्र आव्हाड यांचा मतदारसंघ, ठाणे, खडकवासला, माजलगाव.
हम्म
इथे काय केलं त्यांनी, मायक्रो कंट्रोलर आणि मेमरी पडताळणीची निदान चाचणी घेतली.
हम्म
तर पनवेल, अलिबाग, आर्णी, येवला, चंदगड, कोल्हापूर उत्तर आणि माजलगावचा उर्वरित असलेला भाग इथे तर थेट मॉक पोल घेण्यात आलं. आणि त्याशिवाय तीन महत्वाच्या गोष्टी त्यांनी काय केल्या, तर 10 उमेदवारांच्या विनंतीनुसार 10 विधानसभा मतदारसंघातले मतदार युनिट, ज्याला आपण BU म्हणतो, CU म्हणजे नियंत्रण यंत्र आणि VVPAT यांची तपासणी केली.
हम्म हम्म
त्याने सर्व यंत्रांनी निदान चाचण्या उत्तीर्ण केल्या. VVPAT slip आणि EVM निकालामध्ये कोणताही फरक आढळून आलेला नाही. आणि त्यामुळे एक पॉलिटिकल नेरेटिव्ह विरोधकांचं होतं आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याची तयारी दाखवली होती.
हम्म
तिथे आता ह्या प्रश्नाचा निकाल लागलाय आणि सुदैव असं की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये यंत्रणेवरचा जो विश्वास दृढ होणं आवश्यक आहे तो दृढ व्हायला मदत होईल. अर्थात राजकीय पक्ष हे मान्य करतील का, कारण त्यांचेच प्रतिनिधी तिथे उपस्थित होते.
हम्म
आणि गंमत काय झाली प्रज्ञा, की काही ठिकाणी तर म्हणजे या प्रक्रियेमध्ये 8 उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष उपस्थित राहून तपासणी पाहिली.
हम्म
एकूण 48 मतदार युनिट, 31 नियंत्रण यंत्रे आणि 31 VVPAT याची तपासणी केली, पण 2 उमेदवारांनी उपस्थित राहणं टाळलं. म्हणजे पुढेही त्यांच्या असेलच काही त्यांचा राजकीय भाग, तर तो तिथे चर्चेसाठी त्यांनी खुला ठेवलेला आहे.
हम्म
राहुल गांधी यांनी महाराष्ट्राची ह्या EVM संदर्भातली गोष्ट बिहारशी जोडायला सुरुवात केलेली आहे. अर्थात मतदार यादी हा एक स्वतंत्र विषय आहे, पण त्यातल्या एका गोष्टीचा तरी निकाल लागला आज.
हम्म नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.